नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. खिमा मिसळ बनवते, तर त्यासाठी मी काय घेतलं आहे ते आपण बघूया. इथे अर्धा किलो मी चिकन खिमा घेतला आहे. इथे दोन चमचे मालवणी मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे पाव चमचा, इथे एक चमचा अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा चिकन मसाला घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे आणि दोन दोन कांदे घेतलेत. तसंच कट बनवण्यासाठी कट बनवण्यासाठी इथे एक बटाटा उकडलेला घेतला आहे आणि कोथिंबीर खिम्यामध्ये आणि कटमध्ये टाकण्यासाठी घेतले. चवीनुसार मीठ लागेल आपल्याला आणि फरसाण आणि लिंबू. तसंच मी एक चमचा लसूण पण घेतला आहे बारीक करून, आणि हा लसूण आपल्याला कटसाठी पण लागणार आहे आणि फोडणी खिम्यासाठी पण लागणार आहे. इथे हा एक चमचा आहे तो खिम्यासाठी आहे आणि कटसाठी आहे तो वेगळा ठेवला आहे. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेते. कांदा टाकूया, थोडा परतायचा, लालसर करायचा. आणि लसूण टाकते आणि हा टोमॅटो पण टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मी लसूण बरोबर आलं घेतलं नाहीये, फक्त लसूण घेतले. आता याच्यामध्ये मी सगळे मसाले टाकून घेते आणि हा खिमा टाकते. गॅस कमी करते मी. याला परतून घ्यायचं चांगलं, याची असे गट्टे बनवून नाही द्यायचे, मोकळं मोकळं करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं. मीठ अंदाजानेच टाकायचं आहे, कारण कटामध्ये पण मीठ येणार आहे.
आणि आता याच्यावर मी झाकण ठेवून देते. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकलंय, तेल गरम झालंय, कढीपत्ता टाकून घेऊया. आपण कांदा टाकूया आता. कांद्याबरोबर लसूण टाकून घेते, लसूणची पेस्ट. ह्याच्यात आता आपण हळद टाकते मी, गरम मसाला, चिकन मसाला टाकलाय, चिकन मसाला पण एक चमचा टाकलाय आणि आपला तिखट मसाला, तिखट मसाला पण एक चमचा आहे. आणि आता हे मिक्स करायचं आणि ह्याच्यात बटाटे टाकून घ्यायचे. बटाटे टाकायचे आणि भरपूर पाणी टाकायचं. आपण कट करतोय ना, त्यामुळे पाणी भरपूर. वरून थोडी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. आता मीठ परत अंदाजाने टाकायचं आहे, कारण खिम्यामध्ये पण मीठ टाकलंय आपण. इथे बटाट्याला लागेल असं मीठ टाकायचं. आणि याच्यावर आता झाकण नाही ठेवायचं, ह्याला आता एक उकळी येऊन द्यायची. आता आपण ताट उघडून बघूया खिमा शिजलाय का. आणि याच्यात मी अजिबात पाणी नाही टाकलं, फक्त वाफेवर शिजवून घेतलंय. आणि कुठेही याच्या गुठल्या वगैरे झालेल्या नाही, म्हणजे जाड जाड असं झालेलं नाहीये. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते.
आणि आता थोडा गॅस फास्ट करते आणि ह्याच्यात थोडंसं पाणी राहिलेलं असेल, म्हणजे जे खिम्याला पाणी सुटतं ना चिकनला, ते पण मी सुकवून घेते. वास खूप मस्त सुटला एकदम, सगळ्यात एकदम सोप्यात सोपं आहे. हा बघा मंडळी, चिकन खिम्याचा कट तयार झालाय. आता मी गॅस बंद करते कारण एवढा पातळ ठेवायचा आपल्याला. मी आता सर्व करते. ह्याच्यामध्ये आता छोट्या वाटीमध्ये फरसाण देते आणि दुसऱ्या छोट्या वाटीत कट देते. आणि आता आपण खिमा देऊया. आणि ज्याला जसं पाहिजे असेल तसं तो कट टाकून घेणार. हा आपला खिमा मिसळ तयार झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण थोडंसं खिम्यावर सुद्धा हा कट टाकून घेऊया. Thank you.